नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय सामान्य विज्ञान 17वा पाठ प्रकाशाचे परिणामचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूवर पडल्यास टिंबटिंब व टिंबटिंब या छाया पाहता येतात. उत्तर, रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूंवर पडल्यास प्रछाया व उपछाया या छाया पाहता येतात. दुसरी रिकामी जागा आहे, चंद्रग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंबवर पडते. उत्तर, चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. तिसरी रिकामी जागा आहे, सूर्यग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंबवर पडते. उत्तर, सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. चौथी रिकामी जागा आहे, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी टिंबटिंबमुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. उत्तर, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी विकिरणामुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. प्रश्न 2, कारणे लिहा. त्यामधील पहिलं विधान आहे, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते. उत्तर, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे जवळजवळ निर्वात पोकळी असल्यामुळे सूर्यप्रकाश विखुरण्यासाठी कोणतेही प्रभावी माध्यम नसते. परिणामी अवकाश काळे दिसते. आ. सावलीत बसून वाचता येते. उत्तर, सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीपासून खूप दूर आहे. त्यापासून पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची पडणारी सावली गडद प्रच्छाया नसून फिकट उपछाया आहे. या सावलीत वाचन करण्याइतपत प्रकाश उपलब्ध असतो, म्हणून सावलीत बसून वाचता येते.
ई. उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. उत्तर, सूर्याची हानिकारक अतिनील किरणे सतत पृथ्वीवर येत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे तेज कमी झाले तरी अतिनील किरणे मात्र पृथ्वीवर येतच असतात. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिले असते तर अतिनील किरणे थेट डोळ्यात शिरून दृष्टीचे नुकसान होते, म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. प्रश्न 3. प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. उत्तर, सिनेमा प्रोजेक्टरमधून पडणारा प्रकाश झोत, धुक्यातून जाणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत, सूर्यास्तावेळी दिसणारा तांबडा सूर्य आणि निळे आकाश यांसारखी उदाहरणे सांगता येतील. प्रश्न 4. हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची, विमानांची छाया जमिनीवर का दिसत नाही? उत्तर, सूर्य हा विस्तारित प्रकाशस्रोत पृथ्वीच्या तुलनेत आकाराने प्रचंड मोठा आहे. त्यामुळे खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांच्या किंवा विमानाची प्रछाया आणि उपछाया अशा दोन प्रकारच्या छाया जमिनीवर पडतात. परंतु पक्षी विमानाचा जसजसे उंच जातात तसतशी त्यांची प्रछाया लहान होत होत शेवटी नाहीशी होते. याच वेळी उपछाया अधिकाधिक फिकट होत होत दिसेनाशी होते. प्रश्न 5. बिंदू स्रोतामुळे उपछाया मिळत नाही. उत्तर, बिंदू स्रोतातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाचे विकिरण होत नाही, त्यामुळे त्याच्यासमोर असलेल्या वस्तूची केवळ गडद छाया मिळते. प्रश्न 6. पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. पहिला प्रश्न आहे, प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? उत्तर, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्मकण यांच्यावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण आपल्या डोळ्यात शिरतात व आपल्याला प्रकाश दिसतो. प्रकाश झोत, निळे आकाश, तांबडा सूर्य हे प्रकाशाच्या विकिरणाचे परिणाम आहेत. आ. शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? उत्तर, शून्य छाया दिनाच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी सूर्य अचूक आपल्या माथ्यावर असतो. त्यामुळे हात पाय न पसरता सरळ उभ्या स्थितीत आपल्या शरीराची सावली थेट आपल्या पावलांच्या तळाखाली पडते. ही सावली दृष्टीस पडत नसल्यामुळे लुप्त झाल्यासारखी वाटते.
ई. बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? उत्तर, लेझर प्रकाश किरण दिसण्यासाठी त्याचे विकिरण होणे गरजेचे आहे. त्यासाठी हे किरण सूक्ष्म कणांवर आदळून सर्वत्र विखुरले गेले पाहिजेत. बंद काचेच्या पेटीत धुपाचे सूक्ष्म कण विखुरलेले असतात, त्यामुळे लेझर किरण विखुरतात व आपल्या डोळ्यांत शिरतात, त्यामुळे तो आपणास दिसतो. प्रश्न 7. चर्चा करा व लिहा. अ. सूर्य उगवलाच नाही तर यावर तुमच्या शब्दांत विज्ञानावर आधारित परिच्छेद लिहा. उत्तर, सूर्य न उगवल्याने पृथ्वीवर प्रकाश पडणार नाही, त्यामुळे कायम अंधारी रात्र अनुभवास येईल. कृत्रिम विद्युत प्रकाश स्रोत सतत वापरावे लागतील. सूर्यग्रहण, शून्यछाया, इंद्रधनुष्य, आकाशातील विलोभनीय रंगछटा इत्यादी घटना दिसणार नाहीत. सूर्यप्रकाशाअभावी प्रकाश संश्लेषण न झाल्याने वनस्पती सृष्टीच्या वाढीवर दुष्परिणाम होईल. अन्नासाठी या वनस्पतींवर अवलंबून असणारे प्राणीसृष्टी नामशेष होईल. महासागरातील पाण्याचे बाष्पीभवन न झाल्यामुळे पाऊस पडणार नाही. तापमान अत्यंत कमी होईल. पृथ्वीवरील द्रवरूप पाणी पूर्णपणे गोठून जाईल. सजीव सृष्टीसाठी ते प्रतिकूल ठरेल. आ. ग्रहणांबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? उत्तर, ग्रहण ही पाऊस, इंद्रधनुष्य, ऋतू यांसारखीच एक नैसर्गिक घटना आहे हे लोकांना पटवून देऊ. नजीकच्या काळात ग्रहण लागणार असेल तर जाहिरात तंत्र वापरून त्याची प्रसिद्धी करून विशिष्ट चष्मे, टेलिस्कोप आदी साधनांद्वारे लोकांना प्रत्यक्ष ग्रहण पाहण्याचा अनुभव देऊ. सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या प्रतिकृती बनवून ग्रहण कसे लागते हे लोकांना दाखवू. विविध प्रकारच्या विविध प्रसार माध्यमांद्वारे ग्रहणांबाबत शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. ई. विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. उत्तर, सूर्यग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र सरळ रेषेत येतो, त्यामुळे चंद्राची छाया पृथ्वीवर पडते व सूर्यग्रहण होते. सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत. खग्रास सूर्यग्रहण. चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेली आहे असे दिसते. खंडग्रास सूर्यग्रहण.
चंद्राची उपछाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले नसते. कंकणाकृती सूर्यग्रहण. चंद्राने सूर्यबिंबाचा परीघ वगळता सर्व भाग झाकलेला आहे असे दिसते, त्यावेळेस कंकणाकृती सूर्यग्रहण होते. चंद्रग्रहण. सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी सरळ रेषेत येते, त्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्रग्रहण होते. चंद्रग्रहणाचे दोन प्रकार आहेत. खग्रास चंद्रग्रहण. खग्रास चंद्रग्रहणावेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या प्रछायेत असतो. तर खंडग्रास चंद्रग्रहण. खंडग्रास चंद्रग्रहणावेळी चंद्र अंशतः पृथ्वीच्या प्रछायेत असतो.
प्रश्न 8, फरक स्पष्ट करा. त्यामधील पहिला फरक आहे प्रकाशाचे बिंदू स्रोत आणि प्रकाशाचे विस्तारित स्रोत. उत्तर, प्रकाशाचे बिंदू स्रोत आकाराने सूक्ष्म असतो, तर प्रकाशाचा विस्तारित स्रोत आकाराने मोठा असतो. प्रकाशाच्या बिंदू स्रोतापासून वस्तूची केवळ एकच छाया मिळते, तर प्रकाशाच्या विस्तारित स्रोतापासून वस्तूच्या दोन छाया मिळतात. प्रकाशाच्या बिंदू स्रोताचे उदाहरण आहे छिद्रातून बाहेर पडणारा प्रकाश आणि विस्तारित स्रोताचे उदाहरण आहे सूर्य आणि टॉर्च. पुढील फरक आहे प्रछाया आणि उपछाया. प्रछाया गडद असते तर उपछाया फिकट असते. प्रछाया बिंदुस्रोत तसेच विस्तारित स्रोतापासून मिळते, तर उपछाया फक्त विस्तारित स्रोतापासून मिळते. प्रछायेच्या भागातून खग्रास ग्रहण दिसते, तर उपछायेच्या भागातून खंडग्रास ग्रहण दिसते.